तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आमचं दोन शूटर आहेत. तर आज आम्ही एक व्हिडिओ शूट करणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्ही बघा आम्ही कशा रील शूट करतो. आम्हाला एक अशी पोरीची रील बनवायची आहे, तर पोरीचा रोल ह्यो करणार आहे. आम्ही याच्या आधी हे बघा, आमच्या इथं आधी दोन माकडे इथं बसलेले आहेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर आता इथं आम्ही रील बनवू. तर बघा तुम्ही आता आम्ही कशा रील बनवतो.
काय लोकल बिकल काय वाटतो तुमचा जिम नाही रे. ते आता नाही जास्त वायफाय कोण चालू करा रे?
तर यो बोलतो इथं पोरं बसतात ना, तर फार्म हाऊस आपला मित्र नाही आता राहत. तर तो बोलला का इथं येऊ नका, जास्त काय चोरी झाला तर तुमच्यावर नाव येईल. तर आम्ही पण आजच आलो इथं रील बनवायला. तर तुम्ही बनून राहा, बघा आम्ही कशा रील बनवतो. पोरीचा रोल हा करणार आहे, भारी करतो. माझ्या प्रत्येक रीलमध्ये ना पोरीचा रोल तोच करतो, म्हणून मी त्याला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये घेतो. फ्लिपर आहे आधी तो फ्लिपर होता, फ्लिपर म्हणजे त्याच्या ना आधी उड्याचा कंटेंट होता, पण तो नंतर पोरीचा नाद लागला ना त्याला पोरीचा, म्हणून तो वाया गेला.
एवढ्याचा घंटा नव्हता क्लिपचा. प्रत्येक व्हिडिओला MM आहेत, प्रत्येक व्हिडिओला MM येते.
<laughs> तर तो बोलतो 1M माझ्या व्हिडिओला व्ह्यूज आहेत. तर त्याच्या यूट्यूबला ना काहीतरी 10 मिलियन फॉलोअर्स आहेत.
प्रत्येक व्हिडिओला MM.
तर तुम्ही जाऊन बघा आणि त्याला सबस्क्राईब करा.
YouTubeला 20 सबस्क्राईब आहेत, 20 करोड.
<laughs> 20 करोड. जस्ट मित्रांनो, आता आम्ही व्हिडिओ शूट करू, तर तुम्ही बघा. ये रे इकडं, ये ना जरा. याला जर आता आम्ही रेडी करतो. तर त्याला चष्मा पण देतो मी. चष्मा आपला 100 रुपयाचा आहे, जास्त नाही, तुम्ही बोलाल महाग आहे. तर बघा मित्रांनो कसा दिसतो, भारी दिसतो ना. तर मित्रांनो, आमची काय ती व्हिडिओ होती ना, ती शूट करून झालेली आहे. तर आता आम्ही आमच्या तलाच्या बांधावरून घरी चाललो आहे. तर माझे मित्र पण लय दमलेत, बोलतात आता चल घरी जाऊ, दमलोय. मग आता चाललोय घरी. तर मी ही व्हिडिओ ना अपलोड करून आता व्हिडिओ अपलोड करीन, म्हणजे मस्त चांगले एडिट करीन ना, मग इंस्टाग्रामवर अपलोड करीन. आणि माझी इंस्टाग्रामची लिंक ना मी माझ्या बायोमध्ये टाकीन, तिथून तुम्हाला जाऊन बघा ती रील कशी बनवले ते. तर आवडले असेल ना तर फॉलो पण करा आणि सबस्क्राईब पण करा. आपला हा पहिलाच ब्लॉग आहे. तर ह्यो बघा फोनासोबत मस्ती करतोय, फोनासोबत. एकतर अजून हप्ता पण फिटले नाही, हप्ता ना बघा कसा फोनासोबत मस्ती करतो. पडला ना तर एक महिन्याचा पगार जाईल त्याचा. <laughs> असा काय पण बोलतो.
तर बघा आमच्याकडचा वातावरण कसं आहे, तापलाय सगळा. पावसाच्या वेळी ना इकडं मस्त सगळा हिरवटच होऊन जातो डायरेक्ट, मस्त एकदम भारी. पावसाच्या टायमाला आम्ही इकडे याचो रील बनवायला ना, काही शाळेत पण नाही जात. तर मला तर सकाळच्या ITI जायला लागतो 5 वाजता उठून.
तर हॅलो एव्हरीबॉडी, स्वागत है मेरे न्यू चॅनल में.
<laughs> तर याने पण ब्लॉग चालू केलाय माझा बघून. तर तो बोलतो तुमचं स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये <laughs> असं बोलतो. हा, तो बोलतो अजून आल्याच नाही. मग कशाला एवढी घाई करत होतो आपण? हा आल्या काय? तर तुम्ही पण जर मुलगावची जत्रा त्याला आता किती 3 तारखेला जत्रा आहे, तर 2 तारखेला जत्रा आहे, तर मी येणार आहे पुढच्या महिन्यात.
दोन
तुम्ही पण या आणि मला कुठं जर तुम्ही भेटला ना तर मला आवाज पण द्या.
खूप मजा करतो. आवाज नका देऊ.
<laughs> फोटो काढायचे आहेत आपल्यासोबत. तर अजून तर फेमस झालो नाही, फेमस झाल्यावर नक्की आवाज द्या.
म्हणून
<laughs> तर यो पण त्याच्या आयटमला घेऊन येणार आहे, त्यांच्या घरी जाणार आहे. बोलला का माझ्या बायकोला पाठवा माझ्यासोबत, मी येणार आहे. तर माहीत नाही पाठवाल का नाही त्याला, पण पाठवला ना तर मजाच आहे त्याची, असा घेऊन मिरवल जत्रेमध्ये. तर माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा,
तर लाईक करा, नको करू, सबस्क्राईब पण नका करू.
सबस्क्राईब पण करा, कारण पहिला ब्लॉग आहे ना. तर आपलं काहीतरी 50 सबस्क्रायबर आहेत.
ते 67 आहेत म्हणा.
हां, 50 सबस्क्रायबर आहेत. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.